आहे तुमचे लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींसाठी मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. तर बालविकास विभागातर्फे एक अपडेट आलेली आहे बघा. तर लाडक्या बहिणींना 1500 रुपये जे आहेत दर महिन्याला दिले जात होते, परंतु आता त्यांना रक्कम जी आहे ती वाढ करण्यात आलेली आहे. तुम्हाला बघा 2 हप्त्याचे 3000 रुपये जमा झालेले आहेत. बघा संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. पुढे बघा, तर महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जुलै 2024 पासून सुरू केली आहे आणि लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांच्या अर्जांची पडताळणी प्रक्रिया सुरू आहे. बघा, राज्यातील लाडक्या बहिणींना जुलै 2024 ते मार्च 2025 या कालावधीत 9 हप्त्यांची जी रक्कम आहे, ठीक आहे, 9 हप्त्यांची रक्कम मिळालेली आहे. आणि ही योजना महिला आणि बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी जमा केली, म्हणजे त्यांच्याकडे ही माहिती आपल्याला मिळाली आहे. बघा, तर महिलांच्या अर्जांची पडताळणी प्रक्रिया ही सुरू आहे आणि राज्यातील लाडक्या बहिणींना जुलै 2024 ते मार्च 2025 या कालावधीत 9 हप्त्यांची रक्कम मिळालेली आहे. ही योजना महिला आणि बालविकास विभागातर्फे चालवली जाते आणि या योजनेतून महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात. बघा, तर ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. तर 2100 रुपये 1500 रुपये त्यांना दिले जातात आणि ही सर्वात मोठी तुमच्यासाठी मोठी गुड न्यूज असणार आहे. बघा ताईंनो, तर बघा हप्त्याची वाट पाहणाऱ्या महिलांसाठी दिलासा आहे आणि संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओ बघणार आहोत. तुमचा जो हप्ता आहे तो एप्रिलचा हप्ता कधी जमा होणार आहे, काय होणार आहे, संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंना, पुढे आता लाडक्या बहिणींसाठी मोठी गुड अपडेट, breking news. तर लाडकी बहीण योजनेतून एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे या तारखेपर्यंत दरम्यान महिलांच्या खात्यात जमा होणार, बहिणींना दिलासा मिळणार. बघा संपूर्ण माहिती, बहिणींना दिलासा मिळणार आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी ताईंनी व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा काय म्हणाले, पात्र बहिणींना बघा 1500 रुपये त्यांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली होती, परंतु बघा आता मात्र जे पैसे गेलेले आहेत ते पुन्हा घेणे शक्य नाही, आता कृतपणा आम्ही करणार नाही असे म्हणाले आहेत. बघा, तर लाडक्या बहिणींना बघा आतापर्यंत जास्तीत जास्त विरोधकांना असं वाटत होतं की आम्ही जे पैसे निवडणुकीनंतर देणार नाही, मात्र आम्ही देणार लोक आहोत, घेणारे नाही. तर बघा मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आम्ही देणारे लोक आहोत, आम्ही घेणारे नाहीत, तर अशी माहिती त्यांनी दिलेली. आणि पुढे बघा, तसेच अजितदादा पवार यांनी म्हटले की 2100 रुपये कधी देणार याबाबत माहिती दिलेली आहे. सर्व सोंग करता येतात, मात्र पैशांचं सोंग करता येत नाही. राज्याची आर्थिक स्थिती सुधारल्यानंतर लाडक्या बहिणींना आम्ही 2100 रुपये देऊ असं अजित पवार साहेबांनी म्हटले. त्यामुळे लाडक्या बहिणींना 2100 रुपये कधी मिळणार याकडे सर्वांचं लक्ष आता लागलेलं आहे की तुम्हाला 2100 रुपये कधी हप्ता जमा होणार, काय होणार आहेत. ठीक आहे, तसेच पुढे बघा, महिलांच्या बँक अकाउंटमध्ये दर महिन्याला पैसे जमा होतात. नुकताच फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा जो हप्ता आहे तो महिलांच्या खात्यात जमा झाला. की लाडकी बहीण योजनेचा जो फेब्रुवारी हाचा हप्ता आहे 8 मार्च रोजी महिला दिनानिमित्त जमा झालेला आहे. आणि त्यामध्येच तुम्ही बघू शकता ताईंनो की लाडक्या बहिणींना वाट पाहावी लागते ती म्हणजे एप्रिल महिन्याची. एप्रिल महिन्याची 6 ते 10 तारखेदरम्यान महिन्याच्या खात्यात पैसे जमा होण्याची शक्यता आहे. बघा, 6 ते 10 दरम्यान तुम्हाला हे 100% 1500 रुपये जमा होतील अशी माहिती आपल्याला मिळालेली आहे 6 तारखे ते 10 तारखेदरम्यान. तर सर्वांसाठी ही गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. सर्व माता बहिणी खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना अजून सरकार पुढे एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तो वाढ करून देणार आहेत, म्हणजे 2100 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर लवकर आनंद सर्व लाडक्या बहिणींसाठी, महिलांसाठी मोठी खुशखबर केलेली आहे. आणि लाडकी बहीण योजना ही लाडकी बहीण योजना जेणेकरून अनेक चर्चा सुरू होत आहे की लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांच्या बँक अकाउंटमध्ये दर महिन्याला पैसे जमा होतात. नुकत्याच फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता तुम्हाला जमा करण्यात आलेला आहे. खात्यात बघा जमा झालेला आहे. लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारीचा हप्ता 8 मार्च रोजी महिला दिनानिमित्त तुम्हाला देण्यात आलेला होता. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना वाट पाहत आहे की एप्रिल महिन्याचा हप्ता 6 ते 10 तारखेदरम्यान तुमचा जमा होणार आहे. लक्षात ठेवा ताई. सर्व महिला खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे. बघा, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे की लाडक्या बहिणींना आम्ही 2100 रुपये देऊ, लाडक्या बहिणींना आम्ही एवढे देऊ तेवढे देऊ, अशी सर्वीकडे चर्चा सुरू झालेली आहे. लाडक्या बहिणींना आम्ही जास्तीत जास्त पैसे देऊ, लाडक्या बहिणींना आम्ही 2100 रुपये लवकरच देणार आहोत. सर्वीकडे ही चर्चा सुरू झाली आहे आणि लवकरच तुम्हाला जो एप्रिलचा हप्ता आहे जमा होणार आहे. तर बघा ताईंना, तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलवर तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण वॉच करत चला. जर तुम्हाला काही शंका असेल तर ताईंनो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असतात, त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला. तर ताईंनो, जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही नक्की विचारू शकता. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत सरकारने असे नवनवीन निर्णय घेतलेले आहेत, महत्त्वपूर्ण निर्णय. बघा, आता अर्ज पडताळणीमध्ये 5 ते 10 लाख ज्या महिला आहेत त्या अपात्र झालेल्या आहेत. 5 ते 10 लाख महिला अपात्र झालेल्या आहेत, लक्षात ठेवा. तर असेच लाडक्या बहिणींना आता थोडंफार हे वाटत आहे, चिंता पडलेली आहे की आता आम्ही पात्र होऊ का नाही. बघा, चारचाकी वाहन आहे, ज्यांच्याकडे सरकारी नोकरी आहे, ज्यांच्याकडे चांगली पगाराची नोकरी आहे अशांना, किंवा ज्यांच्याकडे चारचाकी नाव शेती आहे 2.5 एकरपेक्षा जास्त शेती आहे, 10 लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे, अशा ज्या महिला आहेत त्या अपात्र झालेल्या आहेत. परंतु जे जे या योजनेसाठी पात्र झालेले आहेत, जे जे या योजनेसाठी पात्र झालेले आहेत तर त्यांना कोणत्याही प्रकारे अडीअडचण नाही, तर ते सरळ या योजनेसाठी पात्र झालेले आहेत, तर त्यांना आम्ही पैसे देणार आहोत. फक्त ज्या निकषांमध्ये बसत नाही, जे नियमांमध्ये बसत नाही तेच अपात्र झालेले आहेत. ठीक आहे. तर ताईंनो, असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी रोज नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती घेऊन येत असतो. तर बघा ताईंनो, तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवीन डेली अपडेट आणि नवीन माहिती पाहायला मिळत असेल, त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चाला. जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता ताईंनो. ठीक आहे. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत महाराष्ट्र सरकारने खूप मोठी ही योजना सुरू केलेली आहे आणि आतापर्यंत तुम्हाला जास्तीत जास्त बहिणींना हा लाभ मिळालेला आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती तुम्ही आपल्या चॅनलवर पाहू शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.